सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला पांढऱ्या चवळीची वाटप लावून उसळ दाखवणार आहे करून. याला काही जण अळसांदा सुद्धा म्हणतात. ही मोठी चवळी, याच्यापेक्षा एक बारीक साईज मिळते. गुलाबीमध्ये सुद्धा दोन प्रकार मिळतात, बारीक मोठी. ही आता मोठी चवळी आहे आणि ही मी आता रा रात्रभर भिजवून घेतलेली, आठ तास चांगली भिजवून घेतलेली आहे आणि आपली ती चवळी आता छान भिजली आहे. आणि ही मी झटकन उसळ म्हणजे कुकरला करून दाखवणार आहे तुम्हाला. चांगली वाफवलेली आहे, भिजलेली आहे आणि त्याच्यामुळे मी कुकरला पटकन करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी वाटप करणार आहे. तर आधी पहिली वाटपाची तयारी दाखवते तुम्हाला. कांदा, लसूण घेतले सात आठ पाकळ्या, आलं थोडं, हे सुकं खोबरं भाजलेलं आहे आणि हा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो वाटणार नाही आहे पण टोमॅटो घेतला आहे. हे आधी पहिल्यांदा मी वाटप भाजून घेते, कांदा भाजून घेते तेलावर आणि वाटप तुम्हाला करून दाखवते आणि मग आपण पुढचं काय ते बघूया कृती. जरासं तेल घातलं आहे, त्या तेलामध्ये मी हा कांदा टाकणार आहे. तेलावर कांदा परतला की भाजीला तरी छान येते, भाजी आमटीला तरी चांगली येते. त्याच्यावर थोडंसं शेवटी तिखटही टाकायचं म्हणजे छान अशी तरी येते, म्हणून थोडंसं तेलावर कांदा भाजायचा. तर मी हा भाजून घेते चांगला. मला परतून होत आलाय, त्याच्यावर मी आता लसूण टाकले. लसूण आपल्याला एकदम भाजायची नाहीये पण मी तेलावर टाकले. खोबरं आपलं भाजलेलं आहेच मुळी. तर ह्या ह्याच्यावर मी थोडंसं हळद आणि लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट वाटपात टाकलं की रंग छान येतो म्हणून टाकणार आहे. थोडं नंतर टाकेन. तर आपलं हे वाटप तयार. आता मी गॅस घालवून टाकते. थंड झालं की हे मी वाटून घेते मिक्सरला. थंड झालं हे आपण छानपैकी वाटून घेऊया. अगदी थेंबर पाणी घालून मी याचं छान वाटप करून घेते. आपलं छानपैकी वाटप तयार आहे. हे बघा, गरगरीत मस्त वाटप झालेलं आहे छान एकदम. आता आपण उसळ फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी गरम ठेवला आहे, त्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहोत. अजून तेल तापलं नाही आहे. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, मोहरी चांगली तडतडलेली आहे. ह्यामध्ये काही जिरं घालायचं नसतं, ह्या गरम मसाल्याचे काय वाटपाच्या ह्याच्यात आपण जिरं घालत नाही. तर आपण या तेलावर हे केलेलं वाटप घालणार आहोत.
असं छानपैकी आपण हे परतून घेणार आहोत. थोडं परतून झालं की मी त्याच्यावर टोमॅटो टाकणार आहे, कारण टोमॅटो वाटपात टाकला नाहीये. कांदा आपला भाजलेला आहे, खोबरं भाजलेलं आहे, त्याच्यामुळे वाटप जास्त परतायला नको आहे. तर मी त्याच्यावर हा टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून. आता हे परत चांगलं परतून घेणार आहे. हा हा मस्त कलरही छान, वासही छान येतोय. आता आपण यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. आपल्याला ज्या मानानं तिखट हवं असेल त्या मानानं आपण ते तिखट घालून घ्यायचंय. थोडं आपण वाटपात घातलंय आणि आता वरून एक चमचाभर तिखट घातलंय. हे तिखट जरी दिसलं लाल तरी रंगानं लाल आहे, पण तिखटपणा त्याला कमी आहे. थोडीशी हळद मगाशी घातली, आता परत फोडणीत म्हणून थोडी. किती सुंदर कलर आलाय बघा. आता त्यामध्ये आपण थोडासा एक चम छोटा चमचा मी गरम मसाला टाकणार आहे. ज्यांना जास्त हवा असेल त्यांनी जास्त टाकावा. असं छान आपलं आता हे वाटप तयार झालंय. बटाटा जो दाखवला होता, एक बटाटा घेतला, तो मी सालासकटच भाजीत घालणार आहे उसळीत. त्यावर आता ही मी चवळी घालणार आहे. साधारण चार माणसांसाठी उसळ आहे. दीडशे ग्रॅम चवळी घेतलेली आहे. एक उसळ रसाची केली की भाताला, आमटी, भाजी, पोळीला सगळ्याला होते. दीडशे ग्रॅम चवळी आहे ही. तर आपण हे परत चांगलं परतून घेऊया.
असा सगळा मसाला लावून घेतला की उसळीला रंगही छान येतो आणि चवही चांगली येते. नेहमी या बाजूनं चांगलं ढवळावं, कारण तिकडे राहतं ढवळायचं. कारण बऱ्याच जणांचं मी बघते तर मग ते त्या बाजूला असं ढवळायचं राहतं, म्हणून इकडून व्यवस्थित घ्यायचं ढवळून, मसाला सगळीकडे लागण्यासाठी म्हणून. तर मी एक वाफ काढणार आहे, मी त्यानंतर पाणी ओतणार आहे. पण ठेवते, चांगली वाफ आलेली आहे. तर आपण याच्यावर गरम पाणी ओतणार आहे. म्हणजे गरम पाणी ओतलं की तरी चांगली येते. आणि कुकरला झाकण लावून शिटी काढणार, दोन शिट्या काढणार आहे. आधी मिक्सरचं पाणीसुद्धा त्यात टाकते धुवून. गरम पाणी ओतते. रस थोडा नेहमी जास्त ठेवायचा, कारण कुठचीही उसळ जशी जशी शिजत जाईल तसं ती घट्ट होत जाते, म्हणून मुळातच थोडी सैल ठेवायची. तर मी चवीप्रमाणे याच्यात मीठ घालायचं राहिलं आहे, ते घालते. कलर बघा किती सुंदर आलाय तो. मीठ घातलंय. आपण थोडीशी चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कुकरचं झाकण लावूया. दोन शिट्या काढल्या की उसळ आपली तयार. आपली सुंदर उसळ तयार आहे. बेताची शिजलेली अशी, म्हणजे अति शिजली पण नाही, तीन शिट्या काढल्या आहेत. हे बघा छान शिजली आहे आणि उसळही आपली छान झाली आहे. हे आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. अशी हे आपली सुंदर चवळीची उसळ खाण्यासाठी तयार आहे. एकदम रसरशीत आणि चमचमीत अशी उसळ खाण्यासाठी तयार आहे. ही उसळ मी कशी केली, वाटप कसं केलं, काय काय केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.